दर्शक बांधवांनो, आपलं सिद्धेश्वर वार्ता न्यूजमध्ये स्वागत आहे. आता आपण आहोत अंबरनाथ तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत नारेंच्या ग्रामपंचायत कार्यालयासमोर. या ठिकाणी सन्माननीय सरपंच मायाताई पाटील असतील किंवा एस एन डी टी कॉलेजचे सन्माननीय प्राचार्य, विद्यार्थीगण या ठिकाणी उपस्थित आहेत. कारण बावीस जानेवारी रोजी अयोध्यानगरीमध्ये एक सुवर्ण अक्षराने एक दिवस नोंदला जाणार आहे, तो म्हणजे बावीस जानेवारी. आणि त्याच निमित्तानं सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब अयोध्या मंदिराचं जीर्णोद्धार करणार आहेत. त्याच निमित्तानं आज ह्या ग्रुप ग्रामपंचायत नारेंमध्ये जेवढे मंदिर आहेत त्या मंदिराची साफसफाई करणार आहेत ही एस एन डी कॉलेजचे विद्यार्थी आणि सरपंच महोदय आणि त्यांच्या ग्रामपंचायत कमिटीचे सर्व सदस्य आणि ग्रामसेवक महोदय या ठिकाणी उपस्थित आहेत. सर, मॅम, आपलं सिद्धेश्वर वार्ता न्यूजमध्ये स्वागत आहे. सांगाल, आज एस एन डी कॉलेजचे सन्मान्य विद्यार्थी, प्राचार्य महोदय, गुरुजन वर्ग या ठिकाणी उपस्थित आहे. आपण ग्राम ग्रामपंचायत कर्मचारी, पूर्ण आपलं कमिटी या ठिकाणी उपस्थित आहे. काय सांगाल, आज साफसफाई करण्याचा आदेश काय आलेला आहे का आणि कसं त्याचं नियोजन करणार आहात, काय सांगाल?
सर्वात आधी तर मी हां जय श्रीराम. सगळ्यांनी माझ्या मागे बोला, जय श्री. हां, आधी वातावरणाची निर्मिती झाली की एक आपल्या चैतन्य निर्माण होतं. सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी जो आपल्याला आदेश दिला आहे, त्या आदेश म्हणजे आधी सुरुवात त्यांनी स्वतःपासून केलेली आहे मंदिरांची साफसफाई, आणि त्याच आदेशाचं आपण पालन करणार आहेत. आणि त्याच्यासाठी आपण आजचा मंदिरांची साफसफाई, आपल्या क्षेत्रातील जेवढे काही मंदिरं आहेत त्यांची साफसफाई आज आपण करणार आहेत. आणि याच्यासाठी आम्हाला सहकार्य करायला आमचे डोंबिवलीचे एस एन डी टी कॉलेजचे प्राचार्य, त्यांचे सर्व विद्यार्थी इथे उपस्थित आहेत. त्यांचे मी सर्वांचे स्वागत करते आणि त्यांचं सहकार्य आम्हाला लाभलेलं आहे. आणि माझ्या सर्व ग्रामपंचायत म्हणजे सर्व ग्राम ग्रामपंचायती क्षेत्रातील लोकांना मी आव्हान करते, तसेच माझे सर्व कर्मचारी, आमचे सगळे अधिकारी, की आपल्याला जर सन्माननीय पंतप्रधान मोदींजींनी जो आदेश आणि त्यांनी सुरू सुरुवातच केली आहे स्वतःपासून, त्याचं पालन करावं आपण. आणि बावीस जानेवारी हा दिवस म्हणजे सुवर्णाक्षर नोंदवला गेला जाणारच आहे आणि त्याचा आपल्याकडून जी सेवा आपण द्यायची आहे ती आज आपण सुरुवात करणार आहेत. आणि मी सर्वांना त्या बावीस जानेवारीच्या शुभेच्छाही देते. प्रत्येकाने जे कार्यक्रम आपल्याला लावून दिलेले आहेत ते मनापासून सगळ्यांनी एक दिवाळी वगैरे साजरी करावी, हे सगळ्यांनी सर्वांना बावीस जानेवारीच्या शुभेच्छा देते आणि परत एकदा जय श्रीराम.
आपल्या समवेत एस एन डी टी कॉलेजचे सन्माननीय प्राचार्य सर आहेत. सर, काय सांगाल, आज तुमचं इथं आगमन झालेलं आहे. आज शनिवार दिवस असून सुद्धा, सुट्टीचा दिवस असून सुद्धा या ठिकाणी आपण आलेला आहात आपला कॅम्प घेऊन. काय नियोजन असणार आहे आपल्याकडे, काय सांगाल?
नमस्कार, मी
बघून
मी डॉक्टर राजेंद्र करणकाळ, प्राचार्य, आमच्या जनरल एज्युकेशन इन्स्टिट्यूटचे महिला महाविद्यालय एस एन डी टी विद्यापीठाशी संलग्न असलेले या महिला महाविद्यालयातर्फच्या एन एस एस युनिटतर्फे दिनांक सोळा जानेवारी दोन हजार चोवीस ते बावीस जानेवारी दोन हजार चोवीस या दरम्यान आम्ही गुरुकृपा विद्या मंदिर उसाटणे येथे N S S residential camp आम्ही आयोजित केलेला आहे. या विशेष श्रम संस्कार निवासी शिबिर हे जे आयोजित केलेलं आहे, यामागचा उद्देश असा आहे की स्वच्छता येऊ देणं, स्वच्छता असणं, स्वच्छ भारत हा एक अभियान आहे आणि राम मंदिराचं उद्घाटन बावीस तारखेला होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर वेगवेगळ्या मंदिराची स्वच्छता आम्ही करणार आहोत. गा गावामध्ये आम्ही प्रभात फेरी काढली, स मुल मुलगी वाचवा, त्याचबरोबर बालविवाह टाळा, व्यसनमुक्ती यासारख्या घोषणा देऊन ज गावामध्ये आम्ही जनजागृती केली आमच्या विद्यार्थिनींनी. नारायण गावातील या परिसरातले करवले कुंभार्डी या गावातले सन्माननीय सरपंच मॅडम मायाताई पाटील मॅडम यांच्या परवानगी घेऊन आम्ही त्यांना त्यांना विनंती केली आणि या वि आमच्या विनंतीला मान देऊन आमच्या विद्यार्थिनींना त्यांनी उद्बोधनपर मार्गदर्शनही केलं. या आम्हाला जे विशेष सहकार्य त्यांच्याकडून लाभलेलं आहे, त्याचबरोबर त्यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही शनी मंदिर आणि गावातले वेग विविध जे मंदिर आहेत त्या मंदिराच्या परिसरातली आम्ही एक स्वच्छता करणार आहोत आणि काही केलेली आहे. तर हा एक स्वच्छ भारताचा एक वेगळा अभियान आहे, उपक्रम आहे आणि त्यामुळे जनजागृती करणं आणि विशेष श्रम श्रमाचं महत्त्व, श्रमाचं मूल्य काय असतं याची जाणीव विद्यार्थिनींना करून देणं हा या कॅम्पचा उद्देश असतो आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्नशील आहोत.
सर, मला सांगा, तुमच्या एस एन डी टी कॉलेजच्या माध्यमातून जे एन एस एस आहे त्यामध्ये किती विद्यार्थी एकूण आहेत, विद्यार्थिनी किती आहेत आणि किती दिवस इथं सेवा करणार, काय सांगाल?
आमच्या एस एन डी टी महाविद्यालयातील जवळपास आम्ही पन्नास विद्यार्थिनी इथं सहभागी आहोत आणि आमचे प्रोग्राम ऑफिसर कल्पना म्हस्के मॅडम प्राध्यापिका, प्राध्यापक कनोजिया सर, त्याचबरोबर डॉक्टर सुनील पवार हेही आहेत आणि बराचसा सगळा आमचा स्टाफ यामध्ये सहभागी आहेत. त्याचबरोबर गावांमध्ये जनजागृती करणं, व्यसनमुक्तीचा संदेश देणं, बाल वि विवाह जो आहे तो टाळणं यासारखे जे काही जनजागृती आहे ती करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत.
आपल्या समवेत ग्रामविकास अधिकारी, जे विकासाचा गावाच्या विकासाचा पाठीचा कणा असतो, ते ग्रामसेवक अधिकारी वंजारी सर आपल्यासोबत. सर, आपलं सिद्धेश्वर वार्ता न्यूजमध्ये स्वागत आहे. काय सांगाल, आज सकाळपासूनच आपण इथं हजेरी लावलात, कसं हे आज नियोजन असणार आहे, काय सांगाल?
अ, सर्वप्रथम मी अ, आपलं या ठिकाणी अ, स्वागत करत आहे. आज अ, प्रधानमंत्री महोदयांनी ज्या आदेश अ, आम्हाला दिलेले आहेत त्या आदेशाप्रमाणे आज आम्ही अ, ग्रुप ग्रामपंचायत नारेनमध्ये सर्व मंदिराची स्वच्छता, परिसर आणि विद्युत रोषणाई असे वेगवेगळे अ, त्या ठिकाणी उपक्रम राबवून गावामध्ये स्वच्छता कशी निर्माण होईल याच्याकडे आम्ही अ, प्रामुख्याने लक्ष देत आहोत. आणि आज एस एन डी टी महाविद्यालय डोंबिवली येथील काही मुली या ठिकाणी एन एस एसच्या कॅम्पसाठी इथं आलेले आहेत. त्यांचं आम्ही स्वागत केलेलं आहे. त्यांच्याकडून आम्ही भरपूर सहकार्य घेत आहोत आणि काम करत आहोत.
तर हे होते ग्रामविकास अधिकारी वंजारी सर. ह्याच्या अगोदरच एस एन डी टी कॉलेजचे प्राचार्य महोदय यांनी आताच मनोगत व्यक्त केलं आणि सरपंच महोदय मायाताई पाटील यांच्या माध्यमातून यांनी आता सांगितलं की हे जे सोशल वर्कर आहे, पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांनी दिलेल्या आदेशाचं आम्ही पालन करतोय आणि आज सर्व जे मंदिर आहेत त्या मंदिराची साफसफाई करणार आहेत आणि एस एन डी टी कॉलेजच्या ज्या प्राध्यापक आहेत, जे प्राचार्य आहेत, जे गुरुजन वर्ग या ठिकाणी आलेले आहेत, विद्यार्थिनी आले आहेत, ते पण त्यांच्या माध्यमातून मुलगी शिकली प्रगती झाली किंवा हुंडा बळीचं त्यांनी ते नाट्य प्रकटन केलेलं आहे आणि त्या माध्यमातूनच आज ह्या स्वच्छता मोहिमेला स्टार्ट होणार आहे. कॅमेरामॅन हनुमान पाटील सोबत मी बालासाहेब कांबळे, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, अंबरनाथ, नारायण.